मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये महाआघाडीचे घटक पक्ष असलेल्या शिक्षक भारतीचे नेते Kapil Patil यांच्या उमेदवाराचा उबाठानं पराभव केला असा आरोप आता आशिष शेलार यांनी केला आणि या संदर्भात आशिष शेलार यांनी एक ट्विट सुद्धा केलाय. तर मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये महाआघाडीचे घटक पक्ष असलेल्या शिक्षक भारतीचे नेते Kapil Patil यांच्या उमेदवाराचा उबाठानं पराभव केला असा थेट आरोपच आता आशिष शेलार यांनी केलाय. दरम्यान या संदर्भात त्यांनी ट्विट करत माहिती सुद्धा दिली आहे आणि आपण पाहतोय आता आशिष शेलार यांनी हा थेट आरोप केलेला आहे. या संदर्भात त्यांनी नेमकं काय ट्विट केलंय सविस्तर पाहूयात. मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये महाआघाडीचे घटक पक्ष असलेल्या शिक्षक भारतीचे नेते Kapil Patil यांच्या उमेदवाराचा उबाठानं पराभव केला. आता विधान परिषद निवडणुकीमध्ये ही आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शेकापचे उमेदवार शेतकरी नेते जयंत पाटील यांचा उबाठानं ठरवून पराभव केलेला आहे असा थेट आरोप सुद्धा आता आशिष शेलार करतायत.